आज आपण बनवणार आहे त्रिपुर सुंदरी. हा एक श्रीमंत पदार्थ आहे जो आपण आज बनवणार आहे. हा एका देवीचं नाव आहे, त्यातलंच हे एक नाव आहे त्रिपुर सुंदरी. ही डाळ घेतली आहे मी एक वाटी भरून चण्याची, रात्रभर भिजू घातली होती. 100 ग्राम हे घेतलाय मावा, बदाम घेतले ते रात्रभर भिजू घातले होते. अर्धी वाटी बदाम आहे हे बघा. आणि ना हे बदाम भिजू घातल्यामुळे याची साल आहे ना अशी निघते, हे आपण काढून घेणार आहे साल. इकडे साखर घेतली आहे मी एक वाटी, हे बघा. आता आहे ना आपण पहिलं आहे ना डाळ शिजायला घालूया कुकरमध्ये. डाळ घेतली आपण, चण्याची डाळ आहे, पहिलं पण सांगितलं आता पण सांगितलं. पाणी ओतूया. आता एक कुकरला लावून घेऊया आपण आणि यानंतर 3 सिट्या काढून घेऊया. कुकर लावलाय आपण आणि 3 सिट्या काढून घेणार आहे. इथे एक वाटी पीठ घेतले मी, हे बघा. हे आपण चाळून घेऊया. आपली डाळ पण शिजते आणि आपण चाळून घेतोय. ह्याच्यात टाकूया थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ टाकलंय. आता आपण मळून घेणार आहे. तिकडे आपली डाळ पण शिजते. आपण पीठ मळून घेतलंय, त्याला ना आपण थोडा वेळ असंच ठेवून देणार आहे. आपलं दुसरं साहित्य आहे ना, म्हणजे दुसरं काम होईपर्यंत असं ठेवून देणार आहे आपण याला झाकून. पूर्ण एक ग्लास पाणी लागलं, एक दीड ग्लास झाले आपले. बदाम पण आहे ना हे बघा सोलून घेतलेत. आता हे मिक्सरमध्ये ना बारीक करून घेणार आहे मी, बारीक करून घेणार आहे. आपली डाळ पण शिजले, बघूया. डाळ पण आपली छान शिजले बघा. ही पण आपण काढून घेऊया चाळणीमध्ये. मिक्सरमध्ये बारीक करून घेतले हे बघा.
आपण डाळीतलं पण पाणी काढून घेतलंय पूर्णपणे. डाळ पण आपली छानपैकी शिजली. आता आपण हे करणार आहे, फ्राय करणार आहे डाळीला. टाकूया डाळ. ह्याच्यावरच आपण पुरण म्हणजे पुरण आहे ना ह्याच्यावरच बारीक करून घेणार आहे. ह्याच्यात टाकूया आपण मावा. मावा आहे मग अशी सांगितलं मी, 100 ग्राम मावा. ह्याच्यात टाकूया आपण साखर. तुम्हाला जसं गोड लागेल ना तसं टाका. मावा गोड असल्यामुळे ना थोडी कमी साखर टाकली. बारीक करून घेतलेलं ना आपण काजूची पेस्ट ती. एवढे सगळे पदार्थ असतात ना म्हणून याला श्रीमंताचा पदार्थ बोलला जातो. काजू, परत हे मावा, हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. अजून घट्ट नाही झालंय पुरण आपलं, अजून थोडं घट्ट करूया. झालं आपलं पुरण एकदम व्यवस्थित झालं. हे बघा, आता हे आपण आहे ना ताटात काढून घेऊया आणि याला पूर्णपणे ना गार करून घेऊया. आपलं पीठ बघूया. याला अजून आपण आहे ना मळून घेऊया. यात थोडं पाणी घेतलंय मी. यात टाकूया एक माप तेल टाकलंय, हे कालवून घेऊया. आणि थोडं थोडं करून ना आपण आहे ना मळून घेऊया. मीठ मी अगोदरच टाकलं होतं म्हणून मीठ नाही टाकलं आता मी.
तिकडं आपलं सारण पण गार होतंय. आता आपण याला तेल लावणार आहे. बघूया आपण आता, म्हणजे आपण पोळ्या करायला घेऊया. झालं आपलं सारण पण गार झालं आणि घट्ट पण झाला. आता आपण आहे ना पुरणाच्या चाळणीमध्ये ना चाळून घेणार आहे त्याला. चाळण हे घेतलंय. आता याच्यामध्ये आपण पुरण हे करून घेणार आहे, किसून घेणार आहे, चाळून नाही किसून घेणार आहे. हे बघा, एकदम मौसूद सगळं आपण आहे ना असंच चाळून घेऊया, हे करून घेऊया, किसून घ्या. पुरण आपण थोडंसं घेतलंय आता. हे बघा, गॅस चालू करूया. तूप घेतलंय मी, गरम करून घेते. पीठ घेतलंय, हे छोटा आटा घेतलाय बघा. लावण्यासाठी मी इथे ना तांदळाच्या पिठाचा वापर केलाय, कारण का गव्हाच्या पिठामुळे हे तांदळाचं पीठ आहे ना सरळ म्हणजे हे असतं ना खरबुडी, म्हणून. आटा मी एवढंसं घेतला छोटा. जे सारण केलं होतं ना ते आपण घेऊया. आटापेक्षा जो आटा घेतलाय ना आपण गोळा, त्यापेक्षा मोठा गोळा घेऊया.
आता आपण लाटूया ना. एकदम हलक्या हाताने लाटायचे पोळी. एकदम हलक्या हाताने लाटले मी. हे बघा, आता आपण तव्यात टाकूया. थोडं तूप टाकले मी, म्हणजे पोळी चिटकू नये म्हणून. हे करूया आता आपण. त्याला आपण तूप लावूया. एकदम कडाकडीने तूप लावायचं, कारण का ही तुपात बुडवून काढणारी पोळी आहे. अशा प्रकारे झाले पोळी, काढून घेऊया आपण. चाळणीवर काढून घेतले मी. पोळी बघा कशी टम्म फुगते, जवळून दाखवते मी. त्याला लावूया आपण तूप.
चारी बाजूने असं म्हणजे कडकडनी तूप लावायचं याला, अशा प्रकारे. काढून घेऊया. अशाच आपण आहे ना सगळ्या पोळ्या करून घेऊ. झाल्या आपल्या त्रिपुर सुंदरी तयार. छान आहेत ना? हे बघा, फोडून तोडून दाखवते मी. हे बघा, एकदम नरम आहे बघा. तुपासोबत खावा किंवा दुधासोबत खावा. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.